नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत एक हॉक्का नूडल्स रेसिपी शेअर करणार आहे. पण ही रेसिपी विदाऊट मैदा असणार आहे आणि कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट होणार नाही. लहान मुलांच्या दृष्टिकोनातून मी आज तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करणार आहे आणि गव्हाच्या पिठापासूनच बनलेली आहे. इतकी सोपी आणि पौष्टिक, लहानांपासून वृद्धांपासून अगदी वयस्कर लोकंसुद्धा हिला आवडीने खाऊ शकतात. आणि कुठेतरी आपल्या जीवनातून मैदा हा आपण आता स्किप करणार आहोत, त्यासाठी मी ही नूडल्स तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, जेणेकरून तुम्ही मुलांना पौष्टिक अशी नूडल्स देऊ शकतात आणि त्याचे साईड इफेक्टसुद्धा होणार नाही. तर अशा पद्धतीने मी ही हॉक्का नूडल्स बनवलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, उन्हाळी वाळवणामधला सर्वात महत्त्वाचा घटक असतो कुरडई. तर कुरडई आपल्याकडे वर्षभर अवेलेबल असते. कोणी कोणी 10 किलो 15 किलो अशा ह्या करून ठेवत असतात आणि नैवेद्याच्या ताटाला आपण ह्या लावत असतो. तर त्याच्यामुळे कुरडई आपण जनरली तळून घेतो किंवा भाजी करत असतो. पण आज मी तुमच्यासोबत ह्याच कुरडईपासून हॉक्का नूडल्स बनवणार आहे, जेणेकरून मुलांना आपण पौष्टिक असा आहार देऊ शकतो आणि मुलं बाहेरची नूडल्स खाणार नाही, मैदा हा पूर्णतः अवॉइड होईल. तर ही पूर्णतः गव्हाच्या पिठापासून बनलेली आहे, गव्हाच्या चिकापासून बनलेली असल्यामुळे हिचे कुठलेही साईड इफेक्ट होणार नाही. तर येथे मी 4 कुरडया घेतलेल्या आहे आणि ह्या कुरडया व्हाईट कलरच्या आहे. तुम्ही कलरफुलसुद्धा घेऊ शकता, पण आपल्याला हॉक्का नूडल्स बनवायची आहे त्यामुळे मी व्हाईट कलरच्याच घेतलेल्या आहे. तर मित्रांनो, कुरडई पूर्णतः गव्हाच्या चिकापासून बनलेली असते, त्याच्यामुळे ना मैदा हा विषयच इथे नसणार आहे. त्यामुळे मुलांसाठी आपण अतिशय पौष्टिक अशी रेसिपी ठेवणार आहोत. तर साहित्य बघून घेऊया. एक छोटा पत्ताकोबी घेतलेला आहे बारीक चिरून, त्यानंतर अर्धा टोमॅटो, अर्धी शिमला मिरची, थोडासा लसूण, त्यानंतर सोया सॉस, टोमॅटो सॉस आणि अद्रक लसूण पेस्ट घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपलं जे हॉक्का नूडल्सचे साहित्य ते कंप्लीट झालेलं आहे. आणि एक पेरी पेरी मसालासुद्धा घेतलेला आहे आणि 4 येथे मी कुरडया घेतलेल्या आहे. अशा पद्धतीने संपूर्ण साहित्य कंप्लीट झालेलं आहे. आता कढईमध्ये मी एक तांब्या भरून पाणी ॲड करून घेणार आहे आणि हे पाणी आपल्याला छान असं गरम होऊ द्यायचं आहे. तर आपल्याला कडकडीत असं पाणी गरम करायचं आहे, लक्षात घ्या. आणि यामध्ये एक पिंच मी मीठ ॲड केलेलं आहे. मीठ ॲड केल्यानंतर पाणी एकदा ढवळून घ्यायचं आहे आणि आता यामध्ये मी थोडंसं तेल ॲड करणार आहे. तर अर्धा पळी तेल ॲड करून पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेणार आहोत आणि पाण्याला छान अशी उकळी येऊ देऊया. तर पाण्याला व्यवस्थित अशी एक उकळी आलेली आहे. आता या स्टेजला यामध्ये आपण कुरडई ॲड करून घेणार आहोत. तर मित्रांनो, असं कडकडीत पाणी उकळी येऊ द्यायचं आहे आणि त्यानंतरच तुम्ही यामध्ये कुरडया ॲड करायच्या आहे, जेणेकरून कुरडई जास्त वेळ गाळ पण राहणार नाही आणि त्या लवकर होतील. जसं आपण इन्स्टंट नूडल्स बनवतो, मॅगी बनवतो, अगदी तोच प्रकार इथे होणार आहे. तुम्हाला जर वाटलं ना तर तुम्ही हाताने तोडूनसुद्धा घेऊ शकता आणि छान पद्धतीने या नूडल्ससारख्या शिजवून घेऊ शकता. तर मी इथे अख्ख्याच टाकलेल्या आहे, जेणेकरून ह्या गरम पाण्यामध्ये भिजाक होतात आणि मग ह्या मनानेच मोकळ्या मोकळ्यासुद्धा होतात. अशा पद्धतीने मित्रांनो आपल्या छान अशा नूडल्स ह्या शिजल्या गेलेल्या आहे. तर इथे आपल्याला कंप्लीट आहे ना 50% शिजवायच्या आहे आणि 50% आपण ज्यावेळेस भाज्या ॲड करू किंवा फ्राय करून घेऊ आणि फोडणी देऊ त्यावेळेस त्या होऊन जातील. तर 50% आपल्याला इथे फक्त होऊ द्यायचे आहे, कारण की ऑलरेडी या चिकाच्या शिजवलेल्या असतात, त्याच्यामुळे आपल्याला जास्त काही करण्याची गरज नसते. फक्त आपल्याला अशा पद्धतीने नॉर्मल असं हाताला चिकट लागायला हवं आणि त्या थोड्या स्टिच लागायला पाहिजे बघा अशा. तर अशा पद्धतीने फक्त हलकंसं मॅश व्हायला पाहिजे, पूर्ण पण मॅश व्हायला नको, हे लक्षात घ्यायचं आहे. तर मित्रांनो यात 50% तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण नूडल्स जशा शिजवून घेतो अगदी तसंच इथे बघा तसंच टेक्स्चर आलेलं आहे आणि संपूर्ण गोष्टी तशाच पद्धतीने झालेल्या आहे. तर मी तुम्हाला एक तोडूनही दाखवते, त्यानंतर तुम्हाला अंदाज येऊन जाईल की आपल्याला कितपत शिजवायचे आहे. असे दोन तुकडे पडले तर समजून जायचं, खूप जास्त गाळ करायचं नाही हे लक्षात घ्यायचं आहे. तर मध्ये मध्ये चेक करायचं आणि 50%च आपल्याला इथे शिजवायचे आहे, लक्षात घ्या. थोड्याशा नॉर्मल अशा कच्च्या राहिल्या तरी चालतील, कारण की त्या वाफेत होऊन जातात. हे बघा अशा स्टिच यायला पाहिजे आणि एक तुकडा पडायला पाहिजे, असं हे करायचं आहे. तर एका चाळणीमध्ये या नूडल्स काढून घेऊया आणि जे खाली पाणी नूडल्सचं असतं ते साईडला करून घ्यायचं आहे. हे पाणीसुद्धा पौष्टिक असतं, पण मी आता हे फेकून देणार आहे, नंतर आपण कधीतरी ते उपयोगात आणूया. तर अशा पद्धतीने या मोकळ्या मोकळ्या करायच्या आहे. तेल ऑलरेडी आपण टाकलेलं असल्यामुळे आता आपल्याला या स्टेजला तेल लावायची गरज नाही. तुम्ही थोडेफार जर तुम्हाला वाटलं ना तर नूडल्ससारखं तुम्ही तेलही लावू शकता, पण गरज नाही आहे, हे लक्षात घ्या. तर आता हे थंड होण्यासाठी ठेवूया. तर थंड झाल्यानंतर सुद्धा मी तुम्हाला दाखवून देते. अशा पद्धतीने बघा या तुटत आहे. तर अशा या नूडल्सचा प्रकार होऊन जातो आणि एकदम व्यवस्थित या शिजल्या जातात. तर हे खूप महत्त्वाचं आहे या प्रोसेसमध्ये लक्षात ठेवायचं.
नूडल्स तयार करून घेऊया. कढईमध्ये एक पळी तेल ॲड केलेलं आहे. आता यामध्ये लसूण ॲड करूया. लसूण छान असं आपल्याला होऊ द्यायचा आहे 2 मिनिटांसाठी, खूप जास्तही लालसर होऊ द्यायचा नाही आहे. आता यामध्ये घरची अद्रक लसूण पेस्ट मी ॲड करणार आहे. अद्रक लसूण पेस्ट थोडी जास्तीची टाकायची जेणेकरून नूडल्सला चव छान येते आणि एक मार्केटसारखी नूडल्सही लागणार आहे. आता यामध्ये पत्ताकोबी ॲड करूया. तर मित्रांनो, मी येथे छोटासा कवळा असा पत्ताकोबी घेतलेला आहे. कवळ्या पत्ताकोबीमुळे काय होतं, नूडल्सला खूप छान चव लागते आणि पत्ताकोबी लवकर शिजतो. आता यामध्ये मी अर्धी शिमला मिरची, अर्धा टोमॅटो घेतलेला आहे आणि संपूर्ण जिन्नस व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. तर आपल्या भाज्या इथे व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहे. आता यामध्ये मी नूडल्स ॲड करून घेणार आहे आणि व्यवस्थित इथे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी 1 चमचा भरून सोयासॉस ॲड करणार आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे. यानंतर यामध्ये 2 चमचे मी टोमॅटो केचप ॲड करणार आहे आणि ते सुद्धा व्यवस्थित असं नूडल्समध्ये मिक्स करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपले व्यवस्थित इथे नूडल्स तयार झालेले आहे. आता यामध्ये 1 पिंच मी मीठ ॲड केलेलं आहे आणि येथे पेरी पेरी मसाला वापरलेला आहे. तुम्ही पेरी पेरी मसाला स्किपही करू शकतात, पण एक चव छान येते आणि जी हॉक्का नूडल्स असते ना ती खूप छान लागते त्यामुळे. तर मित्रांनो, तयार आहे आपली हॉक्का नूडल्स. प्लेटिंग करून घेऊया. अशा पद्धतीने मित्रांनो, गव्हाची कुरडईपासून आपण इथे हॉक्का नूडल्स बनवलेली आहे आणि छान पद्धतीने तयार झालेली आहे. तर मित्रांनो, लहान मुलांसाठी, वयस्कर लोकांसाठी सुद्धा अतिशय पौष्टिक ही आपली कुरडईची हॉक्का नूडल्स झालेली आहे आणि मुलांसाठी तो खूप छान हा बेस्ट ऑप्शन होणार आहे, पचायलाही सोपे जाणार आहे. तर हल्लीच्या मुलं खूप जास्त नूडल्स वगैरे खातात आणि त्यातल्या त्यात मैदा फार असल्यामुळे त्या गोष्टी आपल्याला अवॉइडही करता येत नाही आणि मुलं हट्ट धरतात. तर त्या जागेवर जर तुम्ही ह्या नूडल्स दिल्या तर खूप बेस्ट होईल आणि या पूर्णतः मैदा विरहित आहे आणि यामध्ये पूर्णतः गव्हाचं प्रमाण असल्यामुळे तुम्ही एक हेल्दी ऑप्शन म्हणून सुद्धा मुलांना देऊ शकतात.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.